चला मित्रांनो, आता आपल्याला काय हे याला मॅरिनेट करून घ्यायचंय, म्हणजे उमायला टाकायचंय. मीठ आणि हळद लावून घ्यायची. तर का मोठं मीठ टाकून घ्यायचं सगळ्यात पहिल्यांदा, आणि याच्यामध्ये काही हळद टाकून घ्यायची. आणि मित्रांनो सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचंय मस्त. हळद आणि मीठ आपल्या चिकनला लागायला पाहिजे, असं एकजीव करून घ्यायचं. सगळ्या पीसला लागलं पाहिजे हळद आणि मीठ. तर चला मंडळी, आता का आपला टोप ठेवलाय मस्त चुलीवरती. टोप मस्त चुलीवरती ठेवलाय आता. आणि का इकडं आपलं हळद आणि मीठ लावून झालं मित्रांनो मस्त. आता आपल्याला उमायला टाकायचंय थोडंसं. आपल्याला आपला टोप आहे ना गरम होऊन द्यायचं आहे ना का, गरम होऊन द्यायचं आहे. कांदा टाकते का जरा लाल होईल, म्हणजे कांदा टाकून घेऊयात, म्हणजे लाल होईल आपला कांदा मस्त. आहे बघा आपलं चिकन मस्त मित्रांनो मॅरिनेट झाले आणि जास्त टाइम आपण ठेवलं होतं. आता टाकून घेऊयात. त्या बाजूला टाकते.
नाही टाकतो नंतर.
पाणी सुटलं होतं बघा जबरदस्त. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं चिकन आणि कांदा. आपण जो तळून घेतलेला कांदा तो
हम्म.
हळूहळू. आपल्याला पाणी नाही टाकायचं नाही,
नाही.
वाफेवरती ना
हा.
ठेवू दाखव. तर मंडळी आपलं चिकन मस्त उमलंय बघा, आणि इकडे आपण काढलंय मस्त. आपल्याला सर्ज झाली, थोडीशी टेस्ट घेऊयात. आणि याच्यामध्ये काय काय ऍड करते बघूयात. मसाले कोणकोणते आहेत, कांदा मसाले ना, आणि काय काय टाकले त्यात.
कांदा लसूण, आलं लसूण कोथिंबीर, खोबरा, कांदा,
आणि हा धन चिकन आहे का?
चिकन
चिकन मसाला बघा मित्रांनो, कांदा मसाला, चिकन मसाला टाकलाय.
आणि
मिरची पावडर, मिरची पावडर बघा, धना पावडर बघा मित्रांनो. मिरची पावडर टाकल्यावरती आपण धना पावडर घेतली. धना पावडर जास्त नाही वापरायची, नॉर्मल वापरायची आपल्याला.
थोडी हळद,
आणि परत थोडीशी हळद टाकूयात. चिकनला बघा कसली मस्त उकळी आली. मसाले मस्त टाकून घेतले बघा मित्रांनो. मसाले मस्त एकजीव करून घ्यायचे त्या त्याच्यामध्ये. हा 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 जबरदस्त वाफ येते मित्रांनो कॅमेऱ्यावरती. याच्यामध्ये पाणी टाकायचे, जे आपलं गरम पाणी आहे ना तेच वापरायचे आपल्याला. हा हळू झाकण निघेल. हा हम्म टाक. मंडळी ह्या काय हे गरम पाणी आपलं वर चिकन उमल टा उमल टाकलेलं चिकन त्याच्यावर होत आहे. आणि एका मस्त फ्लेवर आलाय आपल्याला. परत मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. मस्त आहे. किती टायमामध्ये होईल आता? होईल ना? पिलू
पप्पाकडे बघा.
झोप आली का त्याला?
थोडं
तर मंडळी फायनली आपली कोथिंबीर कट झाली आता. आणि आता आपलं चिकन पण झाले रेडी. आणि आता याच्यावरती आपल्याला टाकायचंय कोथिंबीर आणि उतरून घ्यायचंय. आता रेडी तर झालंय. आणि आता फटाफट जेवण घेऊ, जेवण करून घेऊयात. जबरदस्त भूक लागली. मस्त झालंय फ्लेवर बघा. तेल कपात तेल आपण जास्त नाही वापरत मित्रांनो. तर मंडळी फायनली जेवायचा बेत चालू झालाय. म्हणजे आता आपल्याला जेवण करून घ्यायचंय का. मस्त चिकन आणि भाकरी लागतो त्याच्या बरं का नाही.
चपात्या.
कांदा.
हे छोट्या सरकार इथं कशाला बसलेत?
जेवायला.
कांदा पण आहे मस्त. कसं आलंय बाबा?
मस्त एक नंबर.
जबरदस्त ना?
आपण आहे ना, दोघांना मस्त बेल कुकरमध्ये
कुकर मध्ये नेक्स्ट टाइम बनवले
हा.
उद्या.
उद्या लगेच.
उद्या ह्या ह्या घ्यायचे मला, ह्या नको हा ना.
मग.
गंज.
ह्या नको मला, ह्या घ्यायचे.
हा हा काय सुक पण बनवलेलं,
सुकं बनवलेलं.
सुक पण बनवलेलं मित्रांनो मस्त. आणि चला आता खाऊन घेऊयात, ताव मारून घेऊयात.
घ्या ना.
बऱ्याच दिवसांनी मित्रांनो मम्मी पप्पांसोबत असं चिकन खायला भेटतंय, कारण का आपण आहे ना अशीच पार्टी बनवलेली कुठं मम्मी शिर्ड्यांच्या वेळेस वरती रानामध्ये बनवलेली, तेव्हा दीदी पण होती.
हा चालेल.
पण आता आपल्या याच्यामधून दीदी कमी झाली का नाही?
गेले तिच्या घरी.
हो ना. मग बरं टेस्ट करून कसं आहे काय, मस्त झालंय ना?